नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आपण आहोत हिंगोली जिल्ह्यामध्ये, गावाचं नाव आहे भानखेडा. इथे काही सेंद्रिय शेतकरी आहेत आणि ते कसे सेंद्रिय पद्धतीने शेती करतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. माझं नाव ओमप्रकाश रामकिशन वाडेकर आहे. राहणार भानखेडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तर तुम्ही किती वर्षांपासून शेती करताय
मी 2009 पासून करतो शेती.
आणि सेंद्रिय शेती?
4 वर्षापासून करतो.
मग किती एकर शेती आहे तुम्हाला?
मला सर्व शेती 30 एकर आहे.
30 एकर.
हां,
आणि त्यापैकी सेंद्रिय शेती किती आहे?
5 एकर आहे.
5 एकर.
हां.
मग आताच तुमच्या 5 एकरवरती कोणकोणती पिके आहेत?
आता सध्या एरंड आहे आणि झेंडू आहे सध्या.
ते दोन्ही सेंद्रिय.
हा, दोन्ही सेंद्रिय.
मग आता आपण झेंडूच्या प्लॉटमध्ये आहोत, तर झेंडूचं कसं नियोजन केलेलं आहे तुम्ही ते थोडक्यात सांगा.
झेंडूचं नियोजन जे अंतर 30 अंतर आहे समजा, ते 5 फूट आहे, 5 बाय 1.25 वर्षाचं.
हां, लागवड कधी केली?
लागवड 1 महिना झाला.
1 महिना.
हां,
आणि खतं कोणकोणती वापरली?
आता हे आपले गांडूळ खत वापरले.
फक्त गांडूळ खत.
हां, गांडूळ.
आणि फवारणी वगैरे जर घ्यायची म्हटली तर कुठली घेतली?
दशपर्णीची केलेली.
दशपर्णी.
हां,
झेंडू पिकावरती जर कीटक आले किंवा जे रोग येतात वेगवेगळे, त्यासाठी तुम्ही अजून काय वापरता की फक्त दशपर्णीच?
नाही, जीवामृत वापरला, पुन्हा अग्निअस्त्र वापरलं.
अग्निअस्त्र.
हां,
त्याच्याविषयी थोडक्यात माहिती द्या, कशी तयार करतात?
ते आपलं शेतातला पाला आणायचा, समजा झाडाचा पाला आणायचा, सीताफळीचा, बेसटमीचा, लिंबाचा पाला आणायचा.
हां हां
याला समजा 3 उकळेपर्यंत उकडायचं चांगलं.
हां, तो किती किलो घ्यायचा पाला?
2-2 किलो घ्यायचं, 2 वर 2 किलो घ्यायचं.
2-2. हां,
ते उकडायचं चांगलं, पाण्यामध्ये उकडायचं चांगलं, गाळ घालून आपलं, आणि 3 दिवस समजा थंड व्हायला ठेवायचं.
कशामध्ये? पाण्यात? हां हां.
त्याच्यानंतर त्याची फवारणी करायची.
एकरी किती लागतं औषध?
1 लिटर लागतं एकरी.
एकरी.
हां,
आणि किती दिवसांनी फवारायचं?
7 दिवसांनी फवारायचं.
7 दिवसांनी.
हां,
कोणकोणत्या पिकांवरती चालतं?
सर्वच पिकाला चालतं ते, सर्व पिकाला.
सर्व पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
पाण्याचं विहिरीचं ड्रिप.
ड्रिपने.
हा,
तर तुम्ही उल्लेख केला की जीवामृत वापरता किंवा गांडूळ खत वापरता, तर त्यासाठी शेणखत कोणत्या गाईचं वापरता?
देशी गाईचं जीवामृत, दशपर्णी आणि आपलं अग्निअस्त्र आहे.
जीवामृत कसं तयार करता तुम्ही?
जीवामृत 2 किलो बेसन घेतो हरभऱ्याचं, 1 किलो गूळ घेतो आणि आपलं शेणखत घेतो 10 किलो आणि घेतो 5 लिटर.
हां. तर आता तुम्ही बोललात की तुम्ही जीवामृत वापरता, तर ते कसं तयार करता?
जीवामृताला 2 किलो बेसन लागतं आणि 1 किलो गूळ लागतं आणि आपलं शेणखत लागतं 5 किलो आणि गोमूत्र लागतं 5 किलो.
हां.
हां, आणि थोडी माती टाकतात बांधावरची, तिची जुनी पद्धत आहे म्हणून.
हं, हं,
आणि ते 7 दिवस आपलं सडवायसाठी टाकून द्यायचं आणि 3 टाईम आपलं खालवर करायचं उजव्या हाताला.
हं. हां.
हां, आणि मग 7 दिवसात मी वापरायचं मग ते 7 दिवस.
आणि ते किती दिवसांनी वापरायचं? फवारणी वगैरे करता.
हां, फवारणी.
मग त्याचा अनुभव काय आलाय का, त्याचा रिझल्ट काय आलाय तुम्हाला?
त्याचा रिझल्ट हे कलर चांगला येते, टॉनिकचं काम करते चांगलं ते.
साठी गायी आहेत का तुमच्याकडे?
हो, गाई आहेत आमच्याकडे.
कोणत्या आहेत?
गिर बी गाई आहे ना, गावरानी आपले देशी गाई पण आहेत. बरोबर 5 गाई आहेत.
किती आहेत? 5. मग या झेंडूच्या फुलांचं उत्पन्न किती असतं एकरी?
एकरी आज सुरुवातीला कमी होतं आणि बादमध्ये समजा 80 क्विंटलचं होतं थोडं.
हां, उत्पन्न.
हां, उत्पन्न.
आणि विक्री व्यवस्थापन कसं असतं ह्याचं?
विक्रय व्यवस्था पण जाग्यावर येतं. हां, जाग्यावर येऊन घेऊन जातात.
जाग्यावर येऊन घेऊन जात.
अगोदर पाहणी करतात, नंतर येऊन भाव ठरवून घेऊन जातात.
हां. रासायनिकमध्ये आणि सेंद्रियमध्ये तुम्हाला काय फरक जाणवलाय?
आणि सेंद्रियमध्ये टाईम लागतं आणि रासायनिकमध्ये जरा लवकर होतं फक्त.
हम्म,
पण असं जसं आपलं सेंद्रिय खतं हे वापरलं, दशपर्णी वापरलं, तसा याच्यावर नाही रिझल्ट नाही आहे.
हम्म, हम्म.
याचा लेट येते पण जरा चांगला येते.
हां. मग ज्यावेळेस तुम्ही सेंद्रिय शेतीला सुरुवात केली त्यावेळेस सुरुवातीला काय काय अडचणी आल्या?
शेतीसाठी अडचणी भरपूर आल्या आहेत. समजा रिझल्ट नाही आले, पुन्हा अंतर समजा दुसरं आपण हे वापरतो त्यामुळे हे कसं आपल्याला पटकन टाकला की रिझल्ट चांगला येत जाय रासायनिकचा, आणि याचं कसं जरा लेट येत जाय समजा.
हां. रासायनिकमध्ये. हां. गांडूळ खत कसं तयार करता तुम्ही?
गांडूळ खत टपामध्ये घरी.
घरी.
हां, टप आणले तर किट घेतली होती अगोदर बारा याचे आपलं ते 12,000त 3 टप घेतले होते.
हां.
आणि घरी हां हां हिरव्या कलरचे 16 बाय 4चे बेड.
टप म्हणजे ते हिरव्या कलरचे बेड. हां.
हां,
मग त्यातच तयार करता.
त्याचंच तयार करायचं, पाणी गिनी मारून.
किती दिवसामध्ये ते तयार होतं?
20 दिवसापासून चालू होतं ते सरळ.
आणि एकरी किती लागतं गांडूळ खत?
एक टपच होते, एक टप 2.5-3 क्विंटल निघत.
2.5-3 क्विंटल.
हां
मग व्हर्मी वॉश तयार करता का तुम्ही?
हां, हो, वर्मी वास तयार करतो.
त्याची फवारणी वगैरे?
नाही, फवारणी नाही, ड्रिचिंगच करतो.
ड्रिचिंग.
हां
मग तुम्हाला ज्यावेळेसपासून सेंद्रिय शेती सुरुवात केली त्यावेळेसपासून मातीच्या बाबतीत काय अनुभव आलाय?
हां. मातीच्या बाबतीत म्हणजे शेती पिकायला चांगली आहे.
हम्म.
हां, माती भुसभुशीत झाली म्हणजे.
तुम्हाला कसं सुचलं, म्हणजे कशी आयडिया सुचली, कल्पना आली की आपण सेंद्रिय शेतीकडे वळावं?
ते मी सुभाष पाळेकरची व्हिडिओ पाहत आहे, त्याच्यामुळं जरा सुरुवात करत करत मग चालू झाली समजा.
हां.
हां, इथपर्यंत आलो.
इथपर्यंत आलं.
पुन्हा शिवाजी महाराज थोडंफार मार्गदर्शन असल्यामुळे चालू केलं.
हम्म.
मग तुम्ही कीटकनाशक म्हणून काय वापरता?
दशपर्णी वापरतो.
ते कसं तयार करता?
ते तयार करण्याचं म्हणजे जे औषधी आहे ते झाडपाला, ते म्हणजे लिंबाचा पाला आहे 2 किलो, सीताफळीचा पाला आहे 2 किलो, बेसरमीचा पाला आहे 2 किलो, पुन्हा नंतर हे आपलं बेलाचा पाला आहे 2 किलो, एरंड आहे 2 किलो, असे 10 प्रकारचे झाडं आहेत.
हां. हां. हं. हं.
हे याच्यात 2-2 किलो करून तिच्यात टाकायचं. पुन्हा त्याच्यानंतर आपली पेस्ट करायला लागते, लसणाची पेस्ट आहे अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम, पुन्हा आपलं अद्रकची हे 500 ग्राम, मूत्र घ्यावं लागते 10 लिटर, शेण घ्यावं लागते 10 किलो, पाणी घ्यावं लागते 200 लिटरच्या ड्राममध्ये बनवायचं, सगळं सगळं पूर्ण टाकायचं त्याच्यात आणि ते 30 दिवसासाठी सडू घालायचं.
हां. हां. हं. हं. किती दिवसांसाठी ठेवायचं? मग त्याच्यानंतर किती दिवसांनी वापरायचं?
मग तिथून पुढं 6 महिने आपल्याला वापरता येते.
लगेच का वापरता येते? वन्यजीव आहेत ते त्रास देतात का?
झेंडूला नाही त्रास कशाचा, हां बाकीच्या पिकाला आहे.
हां, बाकीच्या पिकांना. मग त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करता?
का मशीन बी लावली आहे आणि दशपर्णी जर फवारली तर तिच्यात मी आपली डुकराची विष्ठा टाकलेली आहे आणि रोयासाठी रोयाची विष्ठा टाकलेली आहे, ते येत नाही, वासान येत नाही.
हां. हां. त्याने काय होतं? हो का? अच्छा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
हां, सेंद्रियकडे वळा, परवडणारी आहे, झिरो बजेट आहे ना ते सेंद्रिय शेती परवडणारीच आहे ती, पण लोक वळत नाहीत.
हां. हां.
लोकायला वाटतंय हे आपलं जे रासायनिक खत आहे हे पटकन टाकावं, पटकन रिझल्ट व्हावं आणि पटकन मोकळं.
बरोबर.
हां,
आतापर्यंत तुम्ही फळबागा असतील किंवा फुलांची शेती पाहिलेली आहे. इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता एरंडाची शेती आहे. तर ती का केलेली आहे आणि कशी करतात ती, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. कशी काय एरंडाची शेती करावी असं वाटलं?
मी बारामतीला गेलतो त्यावेळेस तिथं मार्गदर्शन म्हणजे आपलं कृषी प्रदर्शन म्हणून चालू होतं, तर आम्ही सहज असे मित्र मित्र गेलतो पाहायला.
हं. हं.
तर तिथं माहिती विचारली कसं घेतात, काय किती अंतर असते, कशी फवारणी, किती खर्च काय.
हां.
तर ते म्हटले सगळं सोपं सोपं आहे, आम्ही मार्गदर्शन करतो, तुम्ही चालू करा.
हं.
त्या योजनेला मग हे केलं, समजा रोप बुक केलं आपलं बी, तर बी बुक करायचं तेवढा काही त्रास नाही झाला, कारण त्याच्यात मिळून आहे.
हं. हं.
हां, त्यानं माहिती दिली, ते म्हणले तुम्ही चालू करा, मी पाहणी करायला येतो. कंपनीतर्फे त्याला दिलं आम्हाला इथं.
ओके.
हां,
मग किती बाय कितीवर लागण आहे?
याची 5 फूट 5 बाय 1.75 वर केली.
कशी असते शेती थोडक्यात सांगा ना.
हे खत आपलं सगळं साधं साधंच आहे पूर्ण, म्हणजे शेणखत टाकतो आणि फवारणी आपली सेंद्रिय सेंद्रिय.
हां. आणि रोग वगैरे येतात का ह्यात?
हा, रोग येतात, रोग याच्यावर मर लागते याला, बुडालं तर तिच्यासाठी लवकर आपलं बुरशीनाशक चांगलं फवारावं लागतं याला.
हां. मग उत्पन्न किती महिन्यापासून सुरू होतं?
उत्पन्न सगळं हे 4.5 महिन्याचं पीक आहे, 4.5 महिन्यातच पूर्ण शेताच्या बाहेर निघून जातं.
हां.
हां
मग याचं काय बिया वगैरे विकतात का?
हां, बियाच विकते. जे मादी आहे ते 11,000 रुपये क्विंटल जाते आणि जे नर आहे ते 7,000 रुपये क्विंटल जाते.
हां हां. याचा उपयोग कशासाठी होतो?
हे आपलं याच्या औषधीसाठी.
औषधासाठी.
हां,
मग एका एकरमधून किती उत्पन्न निघतं
12 ते 13 क्विंटल.
आणि त्याला भाव कसा असतो अंदाज?
भाव म्हणजे अंदाज याला नर जे नर आपल्याला जालन्याला विकायला न्यावं लागते आणि मादी जे तर मादी आपल्या घरून नेते ते 14 म्हणजे 11,000पासून ते 14,000 लोक ॲग्रीमेंट केलेले.
हां, म्हणजे अंदाजे एकरी उत्पन्न किती निघेल?
चांगली सोय जर असली तर 14 क्विंटल निघते आणि थोडी कमी जर झाली तर 10 ते 11 क्विंटलपर्यंत जाते.
हां, म्हणजे हे शेती परवडणारी आहे का
हा, परवडती मोकळ्या म्हणजे चांगली परवडती.
इतर पिकांच्या मानाने?
हा, इतर महिन्याच्या सगळ्या पिकापेक्षा चांगले, कारण याचा खर्च जे जर टरबूज लावलं तर एकरी 55 ते 60 हजार रुपये खर्च लागतो आणि याचा जे खर्च आहे समजा तर यात जास्तीत जास्त 30,000 रुपये खर्च लागतो.
हां हां, बरोबर. खूप खूप धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि ही नवीन आगळीवेगळी एरंडाची शेती कशी वाटली हेही कमेंट करून सांगा.
हे दशपर्णी अर्क आहे. सर्व पिकाला म्हणजे तूर झालं, हरभरं, सोयाबीन, जास्ती करून समजा आपलं नीलगाईसाठी आहे, डुकरासाठी आहे, पुन्हा जनावरासाठी. म्हणजे हे जर फवारलं ना तर समजा ढोरं झाले, हे सगळं झाले, हे काय करतात खात नाही त्याला वासामुळं. तर हे शेतीसाठी फवारणीसाठी केलेलं आहे. हे प्रति लिटर 200 रुपये रेट आहे सध्या. जास्त जर कोणी नेणार असलं तर आपण कमी भाव लावू शकतो. माझा नंबर 7875666597 आहे.